ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात फळांचा राजा अर्थात कोकणातील हापूस आंब्याची धडाकेबाज एंट्री झाली. पहिल्या खेपेला तब्बल तीनशे पासष्ट पेट्या दाखल झाल्या आहेत. हा हापूस आंबा भाव खाऊन जात असल्याचे दिसत असून पेटीला सहा हजारापासून तब्बल अकरा हजारांच्या वर भाव मिळत आहे. त्यामुळे आंबा भाव खात आहे आणि खवय्ये आंबा खात आहेत. खरे तर ही आवक एप्रिल महिन्यात होते, मात्र कोकणातील आंबा बागायतदार लवकर पीक घेत असल्याने आंब्याची आवकही लवकर होत आहे. आता दाखल झालेल्या आंब्याची मोहर मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये घेतल्याने पीक लवकर आल्याने आंबा तयार होऊन तो वेळेआधीच बाजारात दाखल झाला आहे. एप्रिल मे मध्ये हीच आवक मोठ्या प्रमाणात होणार असून सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमधून मोठी आवक होणार असून याचे दर आंबा बागायतदारांना आणि विक्रेत्यांना सुगीचे दिवस आणणारे असतील तर आंबा खवय्यांनाही परवडणारे असतील असे आंबा विक्रेत्यांनी सांगितले.
आवक झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती.
निश्चितपणानं आज एकोणतीस जानेवारीला जवळजवळ आज मार्केटमध्ये तब्बल साडेतीनशे ते तीनशे ऐंशी पर्यंत पेट्या आज मार्केटमध्ये हापूस आंब्याच्या विक्रीला आलेल्या आहेत. हे म्हटलं तर एक इतिहासामधला रेकॉर्ड ब्रेक असा आज आज माल विक्रीला आलेला आहे. आणि त्याचे बाजारभाव सुद्धा जे आहेत ते सात हजारापासून अकरा, काही पेट्या दहा हजार, काही पेट्या बारा हजार रुपये अशा भावानं त्या पेट्या विकल्या गेलेल्या आहेत. आणि यंदाचा जर आपण जर आंब्याचा हंगामाचा जर विचार केला तर सुरुवातीला असं वाटत होतं की यंदा हंगाम जो आहे यंदा मुबलक प्रमाणात आंबे येतील, परंतु आपण बघितलं असेल की मागच्या महिन्याभरामध्ये अवकाळी पाऊस झाला, जवळजवळ दोन तीन दिवस कोकणामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामुळे एप्रिल महिन्यातला जो माल आहे त्याच्यातला जो मोहर आहे तो कंप्लीट काळा पडला. त्याच्यामुळे एप्रिलच्या मालामध्ये एप्रिलला जी आवक होणार होती त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला जे वाटत होतं की आंब्याची आवक भरपूर राहील, परंतु तशी काही परिस्थिती नाहीये. यंदा आंबा आंब्याचा पिरियड आहे तो मोठा आहे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, परंतु आवक जी आहे ती अशी फार एकदम मोठी आवक नाही येता, थोडे थोडे आंबे असे म्हणजे नव्वद दिवसाचा आंबा हंगाम यंदा खायला मिळणार आहे सगळ्या खवय्यांना.